गिरीश महाजन साहेब मोठ्या याच्यात बोलले होते की महिला सक्षमीकरण करू. खरं दारूच्या बाटलीवर महिलांचे फोटो लावणाऱ्यांच्या तोंडून महिला सक्षमीकरणाचे शब्द शोभत नाही, कारण हेच गिरीश महाजन खानदेशाच्या साधा नंदुरबारमध्ये बोलले होते की दारूची खपत होती तर बाटल्यांवर बायकांचे फोटो लावा. त्यामुळे त्यांच्या तोंडून महिला सुरक्षा हा शब्द शोभत नाही. लाडकी बहीण तर खूप दूर आहे, पण सुरक्षेचा साठीचं जाऊ द्या, महिला सक्षमीकरणासाठी आम्ही 20 लाख रुपये प्रति संस्था लोन देऊ हा शब्द दिला होता. सरकार त्यांचं आहे, त्यांचं राज्यात, केंद्रात, दूध संघात एक संस्थेला त्यांनी अर्थसहाय्य केलंय. बोलायची भात आणि बोलायची कडी. मग गिरीश महाजन साहेब, तुम्ही फक्त राजकारण करण्यासाठी संस्थेवर जातात का? निवडून येण्यासाठी केवळ तुम्ही आश्वासन देतात का? अहो नाही, तुम्ही दिले किंवा प्रयत्न तर दाखवा. तुम्ही मिटिंगला जात नाही, तिथे वेळ देत नाही, मग एखादी प्रामाणिक दूध उत्पादकाला जाऊ दिलं असतं तरी प्रयत्न केले असते ना. जाऊ द्या, समजा गिरीश महाजनांना तर काही माती दुधाशी संबंध नाही. थोडं थोडं वाटत होतं आम्हाला शिंगाडे हातात घेणारे गुलाबराव पाटील कुठेतरी दूध उत्पादकाची जाण ठेवतील, पण गुलाबराव पाटलांनी देखील त्या संस्थेत ज्यावेळेस निवडून आले त्या दिवसाचा बाईट आता माझ्याजवळ आहे. तुम्हाला म्हटलं तुम्ही ऐकू पण शकतो जर तुम्ही परवानगी दिली तर. ऐकू का?
पहिले मुद्दा करून.
ना ऐकू का? तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही एका वर्षाच्या आत अपेक्षित बदल झाले नाही तर राजीनामा देऊ, पहिला संचालक मी असेल, असं त्यांनी बाईटवर दिले, सगळ्या मीडिया पुढे दिलेले. म्हणजे असं काही नाही, मी तुम्हाला आता ऐकवल पण त्या ठिकाणी. पण
दरम्यान या आव्हान आता आपण कसं करायचं ही प्रतीक्षा आता लोकांच्या डोक्यात आहे आणि आम्ही ती पूर्ण करू एवढी खात्री आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो.
त्यांनी नाराज केली.
पुढची काय संघ वाचवणे, संघ पुढे नेणे, राज्याची मदत असेल तर आम्ही दोघं मंत्री आहोत, राज्याकडून जे या संघाकरता आणता येईल ते आणू.
बरोबर.
केंद्राची मदत लागली तर आज आमदार गिरीश भाऊ, एकनाथ शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, त्यांच्या मदतीनं हा संघ वरती आणू. आणि मी तर पहिले सांगितलंय, वर्षभराच्या आत या संघात जर फरक पडला नाही तर पहिला राजीनामा माझा असणार आहे. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो.
बरोबर आहे,
ही निवडणूक आम्ही आमच्या स्वतःच्या शौक करता, तूप विकण्याकरता, 75 रुपये किलो तूप विकण्याकरता.
बरोबर आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही राजीनामा देऊ, पहिला मी असेल. आणि मला असं वाटतं थोडासा शेतकरी त्यांच्यातला कुठेतरी जिवंत आहे असं जर वाटत असेल शेतकऱ्यांना खरोखर जर त्या ठिकाणी त्यांना जाणीव करून द्यायला, तर त्यांनी मागच्या 1.5 महिन्यापूर्वी थोडी झलक दाखवली होती की मी राजीनामा देईन. याचा अर्थ दूध संस्थेमध्ये त्या ठिकाणी काळंबोरं सुरू आहे, त्या ठिकाणी अफरातफर सुरू आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं ॲप डेव्हलप होत नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते बोलताना बोलले दुर्दैवाने जिओ टॅगिंग बोलले, पण चला टॅगिंगवर आले घरी. आमचा गुलाब भाऊंचा थोडा वेळ कमी मिळतो अभ्यासाला. जिओ टॅगिंग विहीर, फळबाग किंवा घरकुलाचा करत असतो, आपण दुधाचा संदर्भात इयर टॅगिंग करत असतो, कानाचा टॅगिंग करत असतो. पण आमचे गुलाब भाऊ जिओ टॅगिंग पर्यंत तरी पोहोचले आता या पंचवार्षिकला, त्यामुळे हरकत नाही, ते थोड्या दिवस पुढच्या पंचवार्षिकला जातील कानाच्या टॅगिंग पर्यंत. गुरांचं इयर टॅगिंग करून अनुदान द्यायचं असतं, पण या सगळ्या संदर्भात त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं की आम्ही अनुदान देऊ शकत नाही. महत्त्वाचा बाब ती आहे. मला त्यांच्या अभ्यास न करण्यावर जायचं नाहीये, मला लाभ मिळवून द्या कशा पद्धतीने, आम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा नका करू, खमक्यापणाने न्याय मिळवून द्या, आम्हाला अभिमान राहील त्या ठिकाणी. पण दुर्दैवाने भाऊ आदरणीय गुलाब भाऊ शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांच्यासाठी शिंगाडे हातात घेणारे, मग मी पुढचं वाक्य बोलू नये अशी माझी इच्छा आहे. त्यांचा आदर सन्मान राखावा. मी जर सोंगाड्या बोललो तर त्यांना राग येतो. त्यामुळे जर खरोखर तुम्ही शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर या AGM ला राजीनामा द्याल तुम्ही, आणि जर राजीनामा दिला नाही तर सांगा, मान्य करा की मी देखील या भ्रष्टाचारामध्ये माझं समर्थन त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की किमान गुलाबराव पाटील त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि जे सत्य आहे, कारण की त्यांनी 62 दिवस झाले 1 रुपया दिला आणि दुसऱ्या टप्प्यातला, पहिल्या टप्प्यातला तो भाग सोडून द्या, बोनस दिला नाहीये, आणि मग तुम्ही का म्हणून त्या ठिकाणी संस्थेवर एका बाजूला सांगतात या अशा पद्धतीने आम्ही करू, आणि म्हणून तो आमचा आक्षेप त्या ठिकाणी आहे. नंबर 3.